आई, किशू बाप्पा जेलमध्ये बॉर्न झालेला, मग काय कंस नाही आले तिकडे?
कंस. किशुबाप्पाचा जन्म झाला रात्री, मध्यरात्री 12 वाजता जन्म झाला त्याचा. आणि तेव्हा काय झालं माहितीये, किशुबाप्पा तर गॉडच होता ना. मग खूप पाऊस पडायला लागला, रात्री काळोख होता आणि त्याचा जन्म झाल्या झाल्या विजा चमकायला लागला, पाऊस पडायला लागला. आणि जे तिथले सैनिक होते ना, ज्यांना देवकी आणि वसुदेववर लक्ष ठेवायला तिथे ठेवलेलं, त्यांना अचानक खूप झोप आली आणि ते झोपून गेले. आणि काय झालं, किशुबाप्पाची आई म्हणजे देवकी आणि वसुदेव त्यांच्या पायात जे चेन्स होते, साखळदंड, हातात चेन्स होते, ते अचानक सुटले.
साखरदंड म्हणजे?
तेच ते चेन्स होते ना लोखंडाचे, पूर्ण चेन्सने त्यांना बांधलेलं, ते चेन्स अचानक सुटले. आणि परत एकदा आकाशवाणी झाली. आणि आकाशवाणी काय झाली की वसुदेव, ह्या दिव्य बालकाला घेऊन तू गोकुळात जा आणि तिथे त्याला सुरक्षित ठेव. तर मग वसुदेवला माहिती होतं गोकुळ कुठे आहे. वसुदेव म्हणाला, देवकीला म्हणाला की मी या बाळाला घेऊन गोकुळात जातो, म्हणजे कंसपासून सुद्धा हा वाचेल. आणि मग वसुदेव त्याला घेऊन, एक तिथे टोपली होती, त्या टोपलीमध्ये किशुबापाला ठेवलं, ती टोपली घेतली डोक्यावर आणि वसुदेव चालायला लागला. वसुदेव जसा जसा बाहेर जात होता ना, तसे तसे जेलचे दरवाजे उघडायला लागले आणि वसुदेव चालत होता, चालत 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 बाहेर आला. तर बाहेर खूप काळोख होता, खूप पाऊस पडत होता, विजा चमकत होत्या, गडगडाट होत होता.
विजा चमक्या म्हणजे?
विजा चमकत होत्या म्हणजे लाइटनिंग होत होतं. आणि मग वसुदेव किशुबापाला घेऊन बाहेर आला. बाहेर आला तर त्याला माहिती होतं की थोडं चालल्यावर तिथे यमुना नदी लागणार आहे आणि यमुना नदी क्रॉस केल्यावर येणार आहे गोकुळ. मग तो चालत चालत सगळं किशुबापाला घेऊन गेला, यमुना नदीपर्यंत आला. बघतो तर काय, यमुना नदीला पूर आलेला.
पूर म्हणजे?
पूर म्हणजे खूप पाणी जेव्हा होतं ना रिव्हरमध्ये, यमुना रिव्हर आहे ना, त्याच्यामध्ये खूप पाणी आल्यामुळे ती जोरात वाहत होती आणि त्याच्यातून मग कोणाला चालता येणं शक्य नसतं, कारण त्या पाण्याला खूप जास्त फ्लो असतो ना. तरीसुद्धा वसुदेवने किशुबापाला डोक्यावर घेतलं आणि तो यमुनेच्या पाण्यात चालायला लागला. चालत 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 मध्ये आला. जो वसुदेव होता त्याच्या कमरेपर्यंत पाणी आलं, मग छातीपर्यंत आलं, तोंडापर्यंत आलं. आणि मग त्याला जाणवलं की पाऊस जसा वाढला तसा त्याच्या डोक्यावर म्हणजे किशुबापाच्या डोक्यावर कोणीतरी असं छत धरल्यासारखं झालं, कारण किशुबापाला पाऊस नव्हता लागत, तो सुरक्षित होता. कोण होता माहितीये? शेषनाग. स्वतः शेषनाग आलेला किशुबाप्पाचं प्रोटेक्शन करायला, किशुबाप्पाला या पावसापासून वाचवायला.
वा.
आणि मग त्या शेषनागाने आपलं म्हणजे पूर्ण किशूबाप्पाला व्यापून होईल असं की शेषनाग स्वतः राहिलेला. त्यामुळे किशूबाप्पावर पाणी पडत नव्हतं, किशूबाप्पा सुरक्षित होता. आणि हळूहळू हळू वसुदेव किशूबाप्पाला घेऊन चालत होता. आणि जसे यमुनेचं पाणी वाढत होतं आणि ते किशूबाप्पाच्या पायाला लागलं, म्हणजे ती किशूबाप्पाची पाया पडायला आलेली यमुना नदी, ती जशी त्याच्या पायाला लागली तसं यमुनेचं पाणी पण कमी व्हायला लागलं.
हा,
मग वसुदेवला छान वाट मिळाली.
मग वाट म्हणजे?
वाट म्हणजे रस्ता करून दिला यमुनेने. किशूबाप्पाच्या पाया पडली ती आणि तिने वसुदेवला रस्ता करून दिला. आणि मग वसुदेव किशूबाप्पाला घेऊन यमुना त्याने क्रॉस केली. आणि जसं तो यमुना पार करून गोकुळात पोहोचला तसं त्याला माहिती होतं त्याचा मित्र नंद कुठे राहतो. मग नंद आणि यशोदा, यशोदा नंदची बायको, मग या दोघांच्या घरी गेला. तिथे नंद आणि यशोदाला पण त्याच दिवशी मुलगी झालेली होती. मग हा वसुदेवने किशूबाप्पाला हळूच यशोदेच्या बाजूला ठेवलं आणि त्याच्या बाजूला जी मुलगी होती ती घेतली आणि तो परत जेलमध्ये आला. जसा जेलमध्ये आला तसं सगळं परत सैनिकांना अचानक जाग आली आणि बघतात तर काय, देवकी आणि वसुदेवला मुलगा झालाय, म्हणजे बाळ झालंय असं सगळ्या सैनिकांनी बघितलं. तसं झाल्या झाल्या सगळ्या सैनिकांनी कंसला सांगितलं. मग कंस गेला जेलमध्ये. देवकी आणि वसुदेवकडे जी मुलगी होती त्याने बघितलं, अरे मुलगी, पण तरी सुद्धा त्याने ती हिसकावून घेतली, अशी ओढून घेतली मुलीला. आणि आता तो तिला घेऊन असं मारणार, तिला फेकणार आणि मारणार. तेवढ्यात ती निसटली आणि आकाशात गेली आणि तिने देवीचं रूप घेतलं. ती स्वतःच्या स्वरूपात आली, ती देवी होती. आणि ती म्हणाली, दुष्ट कंस, तू मला मारायला बघतोयस, पण तुला मारणारा गोकुळात छान वाढतोय. असा आला किशूबाप्पा गोकुळमध्ये.